नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा हा माझा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी फेस दाखवून तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला समजा ब्लाऊजची जी मापे लागतात ब्लाऊज शिवण्यासाठी ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलंच असेल की हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे, ज्यांना नवीन ब्लाऊज शिवायचे आहेत त्यांच्यासाठी हा स्पेशल मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मी हे क्लास सुरू केलेले आहे ऑफलाईन. तुम्ही कधीही हे माझे व्हिडिओ बघून घरबसल्या मोफतमध्ये ब्लाऊज शिवायला शिकू शकता, तेही अगदी सोप्या पद्धतीने मराठी भाषेमध्ये. एकदम सोपी पद्धत आहे माझी ब्लाऊज शिवण्याची. तुम्हाला यामध्ये मी 4 tucks blouse, princess cut blouse, 3 piece princess cut blouse, katori blouse, साधा ब्लाऊज हे सर्व ब्लाऊजचे प्रकार मी शिकवणार आहे या क्लासमध्ये. तर आजचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, कोणती मापे आपल्याला ब्लाऊज शिवताना घ्यावी लागतात हे सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज शिवायला सांगत असते. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मी इथे हा ब्लाऊज घेतलेला आहे. आता तुम्हाला या ब्लाऊजवरती मापे ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला कोणती मापे लागतात आणि ती कशी घेतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, आपल्याला सर्वात अगोदर घ्यायची असते ब्लाऊजची उंची. तर तुम्ही मी इथे ज्या ज्या गोष्टी सांगत आहे त्या तुम्ही नोटबुकवरती नोट करून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवायला सोपं जाईल, नंतर लक्षात येईल तुमच्या. तर इथे सर्वात अगोदर लागते उंची. तर उंची अशी मोजत असतात बॅक साईडने. तर नेहमी बॅक साईडनेच उंची मोजायची असते, समोरून कधीही उंची मोजायची नाही, बॅक साईडने उंची मोजायची आणि जी उंची येत असते त्यामध्ये 1 इंच आपल्याला प्लस घ्यावा लागतो. तर तुम्ही हे छोटे छोटे पॉईंट नोट करून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता ही 14 इंच उंची आहे, तर मी घेणार आहे 15 इंच समजा, म्हणजे जितकी येईल त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचा आहे. तर आता इथे दुसरी बाजू आली आहे आपली चेस्टची. तर चेस्ट मोजण्यासाठी बघा, मी जेव्हा कटोरी ब्लाऊज शिवते तेव्हा दोन्ही साईड एकदाच कटिंग करत असते. तर त्यावेळेला मी हे दोन जे मुंडे आहेत दोन्ही मुंड्यांपासून ब्लाऊज टाईट करून माप घेत असते कटोरी ब्लाऊजसाठी. तर हे बघा, असं व्यवस्थित टाईट करायचं असतं आणि इथून हे आपल्याला छातीचं माप घ्यायचं असतं. तर हे बघा येत आहे 21 इंच. तर याला म्हणतात छाती, छातीचे जे माप असते ते याला म्हणतात. तर हे आलेलं आहे 21. तर हे समोरून मोजले आपण 21, तर असंच पाठीमागून सुद्धा हे असतं 21. तर 21 प्लस 21 होतं 42. तर हा आहे 42 साईजचा ब्लाऊज. तर ह्याला म्हणतात ब्लाऊजची साईज. तर अशा प्रकारे आपली साईज ब्लाऊजची येत आहे इथे 42. तर आता इथे बघा, कधी कधी मी प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करते तेव्हा एकच साईड मोजत असते. तर हे येत आहे 10.5 इंच. तर हे 10.5 आणि हे 10.5 दोन्ही साईडचं मिळून होतं 21 इंच. आणि पाठीमागचं जर पकडलं तर ते होतं 21 1 21 दोन्ही 42, 21 प्लस 21 42. तर याला म्हणतात छातीचा चौथा भाग. हे जर आपण एक पार्ट मोजलं तर याला म्हणतात छातीचा चौथा भाग. प्रिन्सेस कटमध्ये मी अशा प्रकारे एक साईड मोजून तुम्हाला ब्लाऊजची कटिंग सांगत असते. ते तुम्हाला सर्व नंतर डिटेलमध्ये ब्लाऊज शिवताना कळणारच आहे. तर ही अशा प्रकारे मापे घेतात, इतकं तुम्ही इथे लक्षात ठेवा. तर छाती अशा प्रकारे मोजून घेत असतात ब्लाऊजची. तर आता झाला समोरील गळा. तर समोरील गळा मोजण्यासाठी काय करतात बघा, ही जी आपली हुकाई पट्टी असते तर ही पट्टी मी मोजत असते. आणि जी पण पट्टी येईल, जसं की ही पट्टी येत आहे 7.5 इंच, तर मी घेणार यामध्ये 1.5 इंच प्लस करून. तर बाकीचं 1.5 इंच आपलं शिवण्यात जातं. इथे हे दोन पार्ट जॉईन करण्यात 1 इंच जातं आणि राहिला अर्धा इंच. तर अर्धा इंच आपला वरती शोल्डर जोडण्यात जातो आणि इथे गोठाला किंचित असं काहीतरी जातं फोल्ड करण्यामध्ये, पण ते तितकं मॅनेज होऊन जातं. तर अशा प्रकारे मी मोजत असते ब्लाऊजचे समोरील गळा. तर हे झाला समोरील गळा मोजण्याची पद्धत. तर अशा प्रकारे गळा झाला, ब्लाऊजची चेस्ट झाली आणि उंची झाली. हे 3 पॉईंट तुम्ही नोट करून ठेवा. तर आता इथे दुसरा पॉईंट राहिला आहे आपला कटोरीचा. तर बघा, कटोरी मोजताना ही जी हुकपट्टी असते तिथूनच मोजायची असते. तर ही कटोरी इथे 5.5 इंच येत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मोजायची असते कटोरी. तर झाली आता कटोरी मोजायची पद्धत तुम्हाला माहितीच आहे. अशा प्रकारे कटोरी मोजायची आणि त्यानंतर आपल्याला मोजायचं असतं शोल्डर. तर बरेच जण शोल्डर असं मोजतात, हे दोन्ही मिळून ठेवतात, परंतु मी अशा प्रकारे कधीही शोल्डर मोजत नाही. माझ्या पद्धतीमध्ये मी असं कधीच शोल्डर नाही मोजत कोणत्याच ब्लाऊजमध्ये. तर हे कसं कधी जवळ येतं कधी असं फाकल्या जातं शोल्डर, तर कमी जास्त येऊ शकतं. त्यामुळे मला ही पद्धत बिलकुल आवडत नाही. तर मी कशी पद्धत वापरते सांगते मी तुम्हाला. माझ्या ब्लाऊजमध्ये डीप नेकमध्ये नॉर्मली 2 गळा असतो किंवा जास्तीत जास्त 2.25, जास्ती तर 2.25 खूप कमी वापरते मी, फक्त जास्ती करून 2च असतो. आणि जे हे शोल्डरची जी ही पट्टी असते तर ही पट्टी मोजायची असते. ही पट्टी मी मोजून काय करते, जितकी पट्टी येईल त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घेत असते. जसं की इथे बघा आता 2.25 इंच पट्टी आहे ही, तर यामध्ये मी 0.75 इंच एक्स्ट्रा घेत असते आणि एकूण पट्टी घेत असते 3 इंच. कोणत्याही ब्लाऊजला ही पट्टी जितकी येईल त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा.
ही आहे माझ्या ब्लाऊज शिवण्याची पद्धत शोल्डर मोजण्याची. आणि गळा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 किंवा 2.25 हा येतो. तर हे तुम्हाला नंतर सांगेल मी गळा कधी किती घ्यायचा. तर आता हे अशा प्रकारे शोल्डर मोजायचं बघा, एकूण शोल्डर वगैरे मोजायची माझ्या पद्धतीमध्ये गरज नाही आहे. आता इथे दुसरा पॉईंट येतो आपल्याला बघा बाहीची उंची किंवा गोलाई मोजण्याचा. तर अगोदर बाहीची मी तुम्हाला उंची सांगते. तर उंची बघा अशा प्रकारे मोजायची असते शोल्डरपासून समोर. तर ही असते बाहीची उंची, ज्याला आपण म्हणतो लांबी पण. तर ही आपली जितकी येईल त्यामध्ये सुद्धा 0.75 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा असतो. पाठीमागे जातं शोल्डरला बाही जोडण्यात अर्धा इंच आणि समोरून इथे जातं 2 पॉईंट. आणि याच्यानंतरचा पॉईंट येईल आपला ही बाहीची गोलाई. तर अशा प्रकारे ही समोरची जी गोलाई असते ती मोजून घ्यायची असते. आणि त्यानंतरच येतो बाहीचा मुंडा. तर मुंडा बघा इथे आपल्याला शोल्डरपासून असा खालीपर्यंत पूर्ण आपल्याला टाईट पकडायचं आहे आणि हे मुंडा मोजायचा आहे. तर हा असतो मुंडा, आपल्याला हा मुंडा मोजून घ्यायचा किती आहे. तर हे पॉईंट नंतर कसे टिकमार्क करायचे, कशी कटिंग करायची हे तुम्हाला मी एक एक करून सांगणार आहे. तर आता बघा, आता मोजायचा आहे पाठीमागील गळा. तर पाठीमागील गळा मोजण्यासाठी मी कधीच वरून गळा मोजत नाही. ही जी आपली खालची पट्टी असते तर ही पट्टी मोजायची. तर ही पट्टी आलेली आहे समजा 4 इंच आली आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 4.5 इंच घ्यायचा आहे. कुठले पण ब्लाऊजची पट्टी ही जितकी येईल त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ एकदा बघितल्याने तुमच्या लक्षात येणार नाही, तुम्ही हा 3-4 वेळा व्हिडिओ बघा, तुमच्या 100% ब्लाऊज लक्षात येईल. ही माझी सर्वात सोपी ब्लाऊजची पद्धत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आणखी व्हिडिओ बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे का हे सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.